प्रेमभंगातून महिलेस जीवा ठार मारण्याचा प्रयत्न करणाऱ्या आरोपितास बारा तासात अटक करण्यात पेल्हार गुन्हे प्रकटीकरण शाखेला यश. दिनांक सहा दोन दोन हजार चोवीस रोजी फिर्यादी कुमारी पुष्पा दुर्बल भारती, वय एकवीस वर्ष, व्यवसाय नर्स, राहणार रूम नंबर चार, गली नंबर पाच, डोंगरपाडा, ट्रान्सफॉर्मर समोर, बिलालपाडा, नालासोपारा पूर्व, तालुका वसई, जिल्हा पालघर यांनी तक्रार दिली की दिनांक पाच दोन दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजताच्या सुमारास फिर्यादी यांचे ओळखीचा मनीष कुमार गौतम याने गावावरून आलेले सामान देण्याच्या बहाण्याने बिलालपाडा नाका, नालासोपारा पूर्व येथे बोलवून त्याच्या प्रेमाला नकार दिल्याचा व त्यास इंस्टाग्राम व व्हॉट्सॲपवर ब्लॉक केल्याचा राग मनात धरून फिर्यादीस जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने चाकूने तिच्या हातावर, पाठीवर, पोटावर, चेहऱ्यावर वार करून फिर्यादीस गंभीर दुखापत केली. याबाबत पेल्हार पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एक तीन एक ऑब्लिक दोन शून्य दोन चार, भारतीय दंड संहिता कलम तीन शून्य सात, तीन पाच चार डी, पाच शून्य चार, पाच शून्य सहा प्रमाणे दिनांक पाच दोन दोन हजार चोवीस रोजी गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन माननीय वरिष्ठांनी दिलेल्या सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे नमूद गुन्ह्याच्या अनुषंगाने गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अधिकारी व अंमलदार यांनी तात्काळ गुन्ह्याच्या घटनास्थळावर भेट दिली. आरोपित याच्याबाबत काही एक माहिती प्राप्त नसताना त्रोटक व तांत्रिक माहितीच्या आधारे आरोपित याचा कुर्ला, मलाड, मुंबई परिसरात कसोशीने शोध घेऊन इसम नामे मनीष बुधाराम गौतम, वय एकवीस वर्ष, राहणार बैल बाजार, कुर्ला, मुंबई यास तो उत्तर प्रदेश राज्य येथे पळून जाण्याच्या तयारीत असताना यशस्वीरित्या ताब्यात घेऊन त्या सहा दोन दोन हजार चोवीस रोजी सदर गुन्ह्यात अटक केली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्जुन पवार हे करीत आहेत. सदरची कामगिरी श्री सुहास बावचे, पोलीस उपआयुक्त, परिमंडळ तीन, विरार, श्री रामचंद्र देशमुख, सहाय्यक पोलीस आयुक्त, विरार विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली श्री जितेंद्र वनकोटी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, श्री गौतम कुमार धादवड, पोलीस निरीक्षक, गुन्हे विभाग, गुन्हे प्रकटीकरण पथकातील पोलीस उपनिरीक्षक तुकाराम भोपळे, पोलीस हवालदार तानाजी चव्हाण, पोलीस अंमलदार रवी वानखेडे, किरण आव्हाड, निखिल मंडलिक, दिलदार शेख, अनिल साबळे, सुजय पाटील, नेमणूक पेल्हार पोलीस ठाणे, तसेच पोलीस हवालदार नामदेव ढोणे, पोलीस अंमलदार सोहेल शेख, नेमणूक पोलीस उपआयुक्त कार्यालय परिमंडळ तीन यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.